चा उद्देश असा आहे की आमच्या सरकारने केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवावे, विरोधी पक्षाचं अपयश लोकांसमोर मांडावं, स्थानिकच्या नेत्यांनी केलेली कामं तुमच्यापर्यंत पोहोचवावे, ते तुम्हाला माहितीच आहे, परंतु त्याची उजळणी करावी. लोकांची शॉर्ट मेमरी असते, महिना पंधरा दिवसात विसरून जातात, म्हणून ती उजळणी करण्याच्या निमित्तानं तुमच्याशी संवाद साधावा, हितगुज करावं या भावनेने संवाद यात्रा काढलेली आहे. मित्र, कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या सरकारने जेवढी कामं केली तेवढी माझ्या बघण्यात गेल्या पन्नास वर्षात इतर कुठल्या सरकारने काम केलंय असं माझ्या बघण्यात नाही, तुमच्याही बघण्यात नाही. काय काम केलं या सरकारने? विकासाच्या बाबतीमध्ये फार मोठे कामं, मोठे आकडे त्या तपशिलात तेवढ्या गोळात तुम्हाला देणार नाही, कारण ते आकडे आपल्या डोक्यावरून जातील. पण या भागामध्ये आपल्यापर्यंत जो लाभ पोहोचला त्या लाभावर जर प्रकाश टाकायचं म्हणलं तर या सरकारने सगळ्या योजना फुकट सुरू केल्या. काय काय फुकट दिलं आम्हाला? या सरकारने विहीर फुकट दिली. आधी तिची कॉस्ट होती तीन लाख, नंतर केली चार लाख, आता केली पाच लाख. पाच लाख रुपयापर्यंतच्या विहिरी फुकट, स्प्रिंकलर फुकट, ठिबक फुकट, वीज फुकट, शेतकऱ्यांना वीज फुकट, दवाखाना फुकट, दवाखान्याला जायला जर पैसे नसतील तर बस फुकट प्रवासासाठी, तीर्थयात्रेला प्रवास फुकट. एवढंच नाही, घरकुल फुकट, शौचालय फुकट, राशन फुकट, लस फुकट, पीक विमा फुकट, जे जे म्हणून करणं शक्य आहे ते सरकारने नागरिकासाठी, शेतकऱ्यासाठी तिजोरी खुली केली. आणि ती तिजोरी खुली केलेलं ध्यान आपण ठेवावं सगळ्यांनी, हा एक या संवाद यात्रेच्या पाठीमागचा उद्देश आहे. अगोदरच्या सरकारने काम कसं केलं आपल्याला ज्ञातच आहे, परंतु एक मुख्यमंत्री पहाटे तीनपर्यंत, आमचा एकनाथराव शिंदे साहेब पहाटे तीन वाजेपर्यंत काम करतात, तर एक मुख्यमंत्री असे होते की दोन अडीच वर्षाच्या टर्ममध्ये दोनच वेळा मुख्य मंत्रालयात आले होते. हा फरक आहे. आणि तीन तीन वाजेपर्यंत अठरा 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 तास काम करणारा मुख्यमंत्री, दोन्ही उप उपमुख्यमंत्री त्याच तोडीचे आहेत. आपल्या भागातले नॅशनल हायवे आपण पाहिले असतील, एक नॅशनल हायवे नागपूर ते तुळजापूर, त्याची किंमत आहे तीस हजार कोटी रुपये. आणि गणेशदादाच्या निवडणुकीत मी प्रचार करत होतो, आपल्याला आठवत असेल की तेल सांडलं तर भरून घेता येईल असे रस्ते करू. हा अहमदपूर आंबेजोगाई आणि पुढे नगर जाणारा रस्ता, पुढे देहू रोडला जाणारा हा रस्ता, हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, रेणापूर नळेगाव उदगीर देगलूर आणि पुढे आंध्रा पार्टीचा रस्ता, आणि आता परवा सुरू केलेला परभणी गंगाखेड किनगाव कोपरा झरी वडवळ नळेगाव आणि मग पुढे पुणे सोल हैदराबाद रस्ता, असे अनेक रस्ते या ठिकाणी केले. एका नॅशनल हायवेचं पेमेंट माझ्या मतदारसंघामध्ये माळेगाव पाटी ते माळंगरा पाटीपर्यंत एकवीसशे कोटी रुपये शेतकऱ्याचं पेमेंट आलं. विम्याच्या बाबतीमध्ये मी आमदार असताना शंभर कोटी विमा आपल्याला आला होता. या गावामध्ये दादा चार शाळा खोल्या आपण मंजूर केल्या. या गावामध्ये हा रस्ता दोन वेळा मी आमदार असताना तो करून दिला. या गावामध्ये दोन केटीवर करून दिले, एक मोडे मामाच्या शेतात, एक कोतवालाच्या शेतात, नंबर एकचे के केटीवर. खालच्या केटीवरला गेट लावण्याची राळगाळ होते, पण कोतवालच्या शेतात दोन किलोमीटर पाणी साठते. या गावचे सावरगाव टाकळगाव रस्ता आम्ही करून दिला. या गावातलं एक विजेचा प्रश्न होता दादा, खूप मोठा प्रश्न.
जी लाईटची तारं मस्जिदीवरून जायची, वस्तीवरून जात होते, ती सुद्धा शिफ्टिंगचं आपण परमिशन घेतलं. चिखल कमी झाल्यावर तेही काम आपल्याला सुरू करायचे. म्हणून या भागामध्ये जे जे व्यक्तिगत स्वरूपाची कामं असतील, सार्वजनिक स्वरूपाची कामं असतील, त्या सगळ्या कामामध्ये आम्ही मदत करण्याचा प्रयत्न केला. विजेच्या बाबतीमध्ये आता राज्य स्वयंपूर्ण करण्याच्या बाबतीत सरकारने पावलं उचलले. सात हजार मेगावॅट आकडे आपण कधी ऐकले नव्हते, तेवढी वीज सौर ऊर्जेवर निर्माण करण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. व्यासपीठावर बसलेले नेते गणेशदादाने या सरकारचं यश, प्रस्थापित सरकारचं, आता जे सरकार आहे त्या सरकारचं यश, त्यांनी केलेली कामं, मागच्या सरकारचं अपयश ते टी व्हीच्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून जगासमोर आणलं, देशासमोर मांडलं. दिलीपराव देशमुख साहेबांनी मार्केट कमिटीला उत्तम पद्धतीने काम केलं. दोन टर्म त्यांना दिल्या होत्या. आम्ही त्यांना त्यांचं मार्केट कमिटीला आम्हाला प्रचार करता आला. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारी ही टीम आहे. भारत तांबे नगराध्यक्षपदाला काम चांगलं केलं. सभापती म्हणून अनेक लोकांनी कामं चांगली केली. हे सगळ्या कामावरच्या जोरावर, सरकारने केलेल्या कामाच्या जोरावर पुढच्या काळात आम्ही आपल्याला मतं मागायला येणार आहोत. मत द्यायचं कोणाला आपल्या मनात संभ्रम असेल तो संभ्रमही आम्ही दूर करू. आम्ही भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेवर यावं म्हणून असंख्य मोर्चे काढले. त्याच्यात आमचं दहा पाच एकर शेतही गेलं. कशासाठी मोर्चे काढले आम्ही? तुमची वीज फुकट मिळाली पाहिजे, तुम्हाला पीक विमा मिळाला पाहिजे, तुमच्या मालाला, शेतमालाला हमी भाव मिळाला पाहिजे. या सगळ्या प्रश्नावर आम्ही मोर्चे काढले. आम्ही काट्या काढल्या, आम्ही जेलमध्ये गेलो, आम्ही काय गुन्हेगार नव्हतो. आम्ही काट्या का खाल्ल्या, आमच्यावर गुन्हे का दाखल झाले? आम्ही तुमचा कैवार घेत होतो. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याचं सोयाबीन अनुदान अनुदान मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला वीज बिल फुकट मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. या बाजू घेऊन आम्ही लढत होतो. निराधारची पगार वाढली पाहिजे, पाचशेची हजार केली, हजारची दीड हजार केली, लाडली पाहिजे बहीण, लाडली बहिणा लाडकी बहीण योजना आणली. त्या सगळ्या योजना आणण्यासाठी आम्ही मोर्चे करत होतो, काढत होतो. आम्ही ज्या ज्या प्रश्नावर मोर्चे काढले ती सगळीच्या सगळी प्रश्न आम्ही मागणी केली, ते सगळे प्रश्नावर उत्तर या सरकारने दिलेलं आहे. सगळे कामं केलेले आहेत. ज्या ज्या कामावर मोर्चे काढले, कुणाकडे पॉम्पलेट जर असतील ते पॉम्पलेट काढून बघा, त्या केलेल्या पॉम्पलेटमधल्या सगळ्या मागण्या या सरकारने पूर्ण केलेल्या आहेत. सरकारच्या कामावरती, आम्ही केलेल्या मेहनतीवरती पुढच्या काळामध्ये आपण आम्हाला सहकार्य करावं ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो. जर जागा ही वाटाघाटीत गेली तर काय, हाही अनेकांच्या मनात प्रश्न आहे. आम्ही असं ठरवलंय, बरोबर आहे साहेब, की आम्ही भारतीय जनता पार्टीसाठी जे अनेक आम्ही ज्यांनी कष्ट उपसले, आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टी मोठी व्हावी म्हणून कष्ट केले, त्यांच्यापैकी जो कोणी उभा टाकेल त्यांना लोकांनी मदत करावी हा एक संदेश आपल्यापर्यंत द्यावा एवढ्या भावनेने आम्ही हा जनसंवाद यात्रा करतोय. आता पावसाची शक्यता आहे, दोन पाच मिनिटात पाऊस येईल, कारण सुरू झाले थेंब, म्हणून मी अधिक बोलणार नाही. कुठं मी बोलतोय, कुठं दादा बोलतात, कुठं दिलीपराव बोलतात. आणि म्हणून आपल्याला विनंती राहणार आहे की पुढच्या काळामध्ये दोन महिन्यात जेव्हा निवडणूक लागेल त्यावेळेस हेच आमंत्रण हेच आमंत्रण, हेच जेवायला बोलवणं, कारण प्रत्येक गावात जाणं होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला त्रास दिला. अत्यल्प सूचनेवर आपण एवढ्या संख्येने जमलो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. या निमित्तानं आपलं सर्वांचं दर्शन घडलं, सत्संग घडला, त्याबद्दल स्वतःला धन्य समजतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे आभार मानून ही, ही सभा संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.